सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
श्री छत्रपती अॅडव्हेंचर ऑर्गनायझेशन महाराष्ट्राच्या पुढाकाराखाली जागतिक पर्यावरण दिन व शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने राज्यस्तरीय भिवगड शिवतीर्थ प्रदक्षिणा मोहिमेचे आयोजन करण्यात आले. मुंबई महावीर पुरस्कार प्राप्त व सन्मानित कार्यक्रम संचालक अनिल चाळके यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम पार पडली. त्यांनी हरित भिवगड, मुलगी वाचवा, देश वाचवा, व्यसनदाम, जीवसृष्टी वाचवा, अंधश्रद्धा नष्ट करा, विज्ञान निष्ठा वाढवा या संदेशांनी जनजागृती केली. सर्ववयीन सर्वसमावेशक सहभाग, बालक, स्त्रिया, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग सहभागी यांनी मानवतेचे आदर्श दाखवले. दिव्यांग गिर्यारोहक जनार्दन पानमंद अठ्ठावन्न, मनीषा देवकर वयवर्ष एकसष्ट यांच्या सहभागाने प्रेरणा वाढली. प्रारंभिक कार्यक्रम व रस्ता हनुमान मंदिर येथे अदिल वाळके यांनी श्रीफळ वाढवून उद्घाटन केले. मोहिमेचा चौदा किलोमीटरचा मार्ग सह्याद्रीतील कमेरी खिंड, गोराई देवी मंदिर, यमाई देवी मंदिर, कातकरीवाडी, पाण्याची टाकी आणि परत हनुमान मंदिर असा होता. उन्हात सुमारे दोन ते तीन तास तो पार केला गेला. मार्गावर मानव साखळीत राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश स्पष्ट झाला. समारोप समारंभ आणि सन्मान तळसावनी येथील हनुमान मंदिर प्रांगणात समारोप पार पडला. बदलापूरचे doctor Rajesh Ankush, Kiran Balwadkar senior police, Sushant Patil गटविकास अधिकारी यांनी मोहिमेला शुभेच्छा दिल्या. उत्कृष्ट प्रदक्षिणार्थी पुरस्कार व्यंकटे, मल्हार वाघमोडे, कुशाळ गवळी, काव्या बहान, जनार्दन पानमंद, मनीषा देवकर यांना विशेष पुरस्कार रेखा सावंत शिंदे, रेखा विशे, सुप्रिया गवळी, अभिजित गवळी यांना देण्यात आले. चंद्रकांत वाघमोडे, संध्या वाघमोडे, मयुरा सैदम आणि बालभवन बदलापूरच्या सदस्यांनी मोहिमेसाठी महत्त्वपूर्ण परिश्रम घेतले. संस्थापक अध्यक्ष अनिल चाळके यांनी आपल्या उत्तराधिकारी म्हणून दिव्यांग गिर्यारोहक जनार्दन पानमंद यांचा पाणीदार अभिषेक करून राजतिलक, शाल, फेटा, श्रीफळ, मोत्यांची माळ, राजमुद्रांकित अंगठी, सह्याद्रीचे वारे पुस्तक आणि भिवगडवा शिलेदार या किताबाने सत्कार केला. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आठशे पंचवीस फूट उंचीच्या भिवगड किल्ल्यावर यशस्वी चढाईनंतर प्रदक्षिणेचा निर्णय झाला. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आनंद जनार्दन पानमंद व दीपक वाघमारे यांनी रूट ओपन केला. बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पांढऱ्या रंगाची ॲरो मार्किंग व गुलाबी रिबीनची वृक्षचिन्हे केले. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी मोहिमेची अंतिम प्रदक्षिणा पार पडून नवीन पर्वाची सुरुवात झाली. ही पहिली राज्यस्तरीय भिवगड प्रदक्षिणा मोहीम सार्विक, प्रेरणादायी, पर्यावरणप्रिय, सामाजिक, सांस्कृतिक दृष्टीने समर्पित राहिली. शारीरिक क्षमता, सामाजिक एकात्मता, सांस्कृतिक संवर्धन, विज्ञान समर्थन व अंधश्रद्धा विरुद्ध संदेशांनी भारलेली ही मोहीम आदर्श ठरली.
यापुढे अशा मोहिमांचे आयोजन करत राहण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
बाळांनो, हे बघा, आजचा दिवस खूप सुंदर आहे. जागतिक पर्यावरण दिन आणि शिवराज्याभिषेक, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे आणि त्याच्या औचित्य साधून आपण सर्व मंडळींनी काय केलेले आहे, भिवगड प्रदक्षिणेचे ओपनिंग केलं. कारण जसं रायगडला रायगड प्रदक्षिणा आहे तशी माझ्या भिवगडला प्रदक्षिणा घालावी असं चाळके सरांना वाटलं, म्हणून चाळके सरांनी ती दुर्वा माझ्याकडे दिली आणि ती मी माझ्या अल्प म्हणजे जीवनाला जी पेळण त्या पद्धतीने मी पेळली आणि त्यांची संपूर्ण टीमचं भिवगड प्रदक्षिणा करून घेतली. त्याच्या आधी आम्ही भिवगड गडावर गेलो होतो. त्यांना काय काय पाहायला भेटलं या भिवगड प्रदक्षिणामध्ये, तर पहिला हनुमंतरायाचं दर्शन झालं. हनुमंतरायाच्या दर्शनापासून आम्ही सुरुवात केली. त्यानंतर चालत चालत पाठीमागच्या बाजूनी, भिवगडच्या पाठीमागच्या बाजूनी आम्ही खिंडीमध्ये गेलो. खिंडीमध्ये गेल्यानंतर आम्हाला तीन रस्ते लागले. एक पहिला रस्ता लागला गौरकामतचा, तो आम्ही चालत होतो. दुसरा रस्ता वर ढाक आणि ढाक किल्ला आणि ढाकच्या बैरीला जाण्यासाठी एक रस्ता आहे, त्या रस्त्याने वर जाऊ शकता. तिथं आमचे आदिवासी बांधव आम्हाला भेटले. त्यानंतर जो आम्हाला खाली पायथ्याला उतरायचं आहे तो रस्ता म्हणजे वदप साईडनी वदपचा धबधबा आहे तिथं, त्या धबधब्याचं दर्शन घेऊन आम्ही सर्व मंडळी गौरमातेच्या इथं आलो आणि गौरमातेचं दर्शन घेऊन आम्ही प्रदर्शनाच्या शेवटच्या मार्गाला लागलो आणि ही प्रदक्षिणा आम्ही हनुमंतरायाच्या साक्षीने चालू केली आणि त्यांच्या साक्षीने समाप्त करतो आणि ती अखंड तेवत राहील असं चाळके साहेबांचं स्वप्न आहे, ते आम्ही पुढं रे नेटाने नेऊ. लहान बालकंसुद्धा आहेत त्याच्यामध्ये, त्यांना पण चालना मिळाली आणि ही भिवगड प्रदक्षिणा अखंड राहावी ही सर्वांना मनोकामना देऊन, सर्वांचा आशीर्वाद सर्वांना देऊन असंच तुम्ही सहकार्य करत राहा, पुन्हा पुन्हा या. म्हणून म्हटलंय, यारे यारे अवघे जण साधावया आपले हित, जाईल नरदेह मग कैसा भगवंत. भगवंत परत मिळणार नाही तर चराचर सृष्टी. म्हणून संत तुकाराम महाराजांचं वाक्य, वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे वनचरी. म्हणून वनात या, झाडं लावा, झाडाचा आस्वाद घ्या, झाडाखाली थांबा, सावली घ्या. म्हणून ही प्रदक्षिणा खूप सुंदर झालेली आहे. मी एक दिव्यांग ट्रेकर्स असताना महाराष्ट्रामध्ये अवघड अवघड किल्लेसुद्धा, कळसुबाई शिखर झालं, रायगड एक तासामध्ये चढलोय, कलावंती दुर्ग. मी कधी घरी वाढदिवस साजरा करत नाही तर तो गडावर जातो, कारण स्फूर्तीचे झरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, संवर्धनही करतो आणि अशा मंडळींना ट्रॅकचा आस्वाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.